Akash Suryawanshi YouTube channel तुमचं स्वागत आहे. आज मित्रांनो वसमतच्या शेळी बाजारामध्ये आलेला आहे. मित्रांनो तुम्हाला ॲड्रेस सांगतो, परभणी ते वसमत हाय रोड च्या बाजूला कॅलन आहे मित्रांनो. कॅलनच्या बाजूला मित्रांनो शेळीचा खूप खूप मोठा बाजार भरतो मित्रांनो, शेळी बाजार. तुम्हाला संपूर्ण आज दिनांक मित्रांनो आज 17 तारीख आहे, मंगळवारी मित्रांनो शेळ्याचा बाजार भरतो वसमतमध्ये, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली. तर तुम्हाला आजचा शेळ्याचा बाजारभाव काय आहे ते तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलद्वारे दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. मी जरा पाठीमागे पाहू शकता, बाजार भरलेला आहे. तिने सांगल्या मित्रांनो, पाहू शकता वसमत बाजारामध्ये खूप चांगल्या शेळ्या आलेल्या आहेत मित्रांनो शेळी पाळण्यासाठी. तर तुम्ही समोर पाहू शकता. काका नाव काय तुमचं?
गंगाधर रावसाहेब पितळे.
फोन नंबर सांगा तुमचा.
96 23 45 88 42.
96 हा हा बंद नंबर नाही, चालू नंबर आहे.
चालू आहे, चालू. दुसरा नंबरच नाही.
काय याची काय किंमत सांगली?
हा, हिचे 16,000 पाड बकर.
याची किंमत काय सांगली? पाठ बकरा आहे का मित्रांनो? पाहू शकता शेळी 16,000 रुपये सांगलेली आहे किंमत, पाठ बकरा आहे. हिची काय किंमत सांगली?
हिचे 23.
23,000 रुपये सांगली का? हिच्या खाली किती पिले आहेत?
हिच्या खाली दोन पाट बकड.
पाठ बकरा आहे का मित्रांनो? पाहू शकता शेळी 23,000 रुपये सांगलेली आहे.
हे पिले.
आणि हिचे दोन पिले आहेत, पाहू शकता समोर. हिची काय किंमत सांगली?
हिचे 9,000.
9,000 खाली आहे का मित्रांनो? पाहू शकता खूप चांगल्या शेळ्या आलेल्या आहेत वसमतच्या बाजारामध्ये. भाऊ हिची किंमत काय सांगली?
17,000.
मित्रांनो पाहू शकता या शेळी 17,000 रुपये किंमत सांगलेली आहे. त्या किती म्हणजे 17,000 का?
17,000 एक पाट आहे बाई.
हे एक पाठ आहे का फक्त?
हा, हे तुला आहे.
मित्रांनो पाहू शकता 17,000 रुपये किंमत सांगलेली आहे. हिच्या खाली हे पिल्लू आहे मित्रांनो, एकच पाटच आहे ना. तर पाहू शकता मित्रांनो तुम्ही 17,000 रुपये किंमत सांगलेली आहे या शेळीची. त्या पाटीची किंमत काय सांगली?
11.5 एक आपण.
ही गाभणी आहे का?
हा, 11.5.
किती म्हणले? 11.5. आणि ही बोकड आहे का?
तिथे एक बोकुड आहे. हो, 16.5.
हिची काय किंमत सांगली? 16,500 मित्रांनो. हिचं पिल्लू आहे नाही?
हो, एक बोकुड आहे तिथे.
पाहू शकता मित्रांनो खूप चांगल्या शेळ्या आलेल्या आहेत. दादा तुमचं नाव काय?
हनुमान बनसोडे.
Phone number?
7620404644.
मित्रांनो तुम्हाला शेळी घ्यायची असेल, पाट घ्यायची असेल तर या नंबर कॉल करा मित्रांनो. पाहू शकता समोर मित्रांनो या शेळीनं 3 पिल्ले दिलेले आहेत. पाहू शकता समोर शेळी.
हो, येऊ द्या, काय करू.
किती चांगली किंमत आहे?
20,000.
20,000 रुपये सांगली का?
हा.
20,000 रुपये किंमत सांगलेली आहे मित्रांनो. रात्री शेळी दिलेली आहे, 3 पिल्ले दिलेले आहेत मित्रांनो, पाहू शकता तुम्ही.
तुमची आहे का?
आपलीच वडील आहेत ते.
वडील आहेत का?
हा, हे मुलगा आहे.
पाहू शकता मित्रांनो,
त्या वंडीला पिलू आहे.
काका खूप चांगल्या चांगल्या शेळ्या आणतात मित्रांनो. चांगल्या क्वालिटी जनावर आहेत काकापाशी. काका तुमचं नाव काय?
यंकटी भीमराव बनसोडे.
फोन नंबर सांगा तुमचा.
9673
9673 06 95 60.
06 95 60.
हिची किती किंमत म्हणली?
21.
21,000 रुपये सांगलेली आहे मित्रांनो किंमत. 3 पिल्ले दिलेले आहेत,
3 पिल्ले आहेत, रात्री जनली.
रात्री इलेली आहे मित्रांनो. हिची काय किंमत सांगली?
तिची 19 गाभण आहे.
गावान आहे मित्रांनो, 19,000 रुपये किंमत सांगली. हिची
त्या वंडीचे 16.5 एक पिलू आहे.
16,500 रुपये किंमत सांगली मित्रांनो. आणि एक पिल्लू आहे. कोणाला शेळी पाळण्यासाठी शेळ्या पाहिजे असेल तर या नंबरवर तुम्ही कॉल करा मित्रांनो. खूप चांगल्या क्वालिटीचे जनावर आहेत मित्रांनो, पाहू शकता. वसमतच्या मंगळवारी, दर मंगळवारी मित्रांनो ही दावण खूप मोठी असते. तुम्ही पाहू शकता चांगल्या क्वालिटीचे जनावर आहेत. बाळूभाऊ यांची दावण आहे मित्रांनो. एक नंबर क्वालिटीचे जनावर असतात मित्रांनो. पाहिजे असेल तर तुम्ही वसमतच्या कधीतरी भेट द्या मित्रांनो. जवळपासच्या संपूर्ण बाजारामध्ये ह्याच प्रकारचे जनावर आहेत मित्रांनो. पाहिजे असेल तर तुम्ही नंबर पण मी सांगतो मित्रांनो. पाहू शकता जनावर कसे आहेत. गॅरंटीचा माल आहे मित्रांनो. शेळी पाळण्यासाठी पाहिजे असेल तर तुम्हाला 10 5 शेळ्या किती पाहिजे तितक्या शेळ्या या दावणीवर भेटतात मित्रांनो. पाहू शकता. कोणाला पाहिजे असेल तर नंबरवर कॉल करा. आणि या साईडला शेळ्या बांधलेल्या आहेत मित्रांनो. पाठीमागं पिल्ल्याची दावण आहे मित्रांनो. तर पाहू शकता मित्रांनो, पिल्ले पण चांगले आहेत. या साईडला पिल्ले बांधलेले आहेत मित्रांनो सावलीला.
अरे वा, इकडे या.
तर जनावर पण पाहू शकता समोर. शेळी पाळण्यासाठी असेच जनावर पाहिजे मित्रांनो. पाहू शकता. दादा नाव काय तुझं?
माझं नाव हनुमान बाळू बाळू लंगोटे, परभणी.
हे दावण व्यापारी आहेत का?
हा, व्यापारी, परभणीचे व्यापारी आहेत.
म्हणजे जवळपासच्या संपूर्ण बाजारामध्ये तुम्ही जाता आणि चांगल्या क्वालिटीचे जनावर तुमच्यापाशी भेटतात.
संपूर्ण बाजारात जवळा, परभणी, गंगाखेड, वसमत, क्वालिटी गावरान शेळी भेटते.
हा, गावरान शेळी भेटती दोन दोन पिल्ल्याची.
हां हां, दोन पिले
तर तुमचा फोन नंबर सांगा.
घ्या. 8698 08 3267.
8698 08 3267. शेळी पाळण्यासाठी मित्रांनो पाहिजे असेल तर तुम्ही या नंबरवर कॉल करा तुम्हाला.
हां, सगळ्या दोन दोन पिले आल्या, सगळ्या सगळ्या घ्यायच्या तर 15,000नं सगळ्या भेटून जातात दादा.
ठीक आहे मित्रांनो, शेळ्या पाहू शकता दोन दोन पिल्ले आहेत.
हां, दोन दोन पिले आल्या शेळ्या
तुम्हाला 10 5 पिल्ले किती शेळ्या पाहिजे तितक्या 15,000 ना दादा,
15,000 सर सगळे.
15,000 तुम्हाला शेळी भेटणार मित्रांनो. पाहू शकता 15,000 रुपयाला जनावर दिलेले आहेत मित्रांनो. 10 घ्या, 15 घ्या, 20 घ्या, किती पाहिजे तितकी भेटणार तुम्हाला. तुम्हाला पाहिजे असेल तर या नंबरवर कॉल करा.
पिले दाखव मागच्या एकदा पिले दाखव.
दाखवले काका.
ए भाई, ए भाई,
प्रत्येक शेळ्या मित्रांनो दोन दोन पिल्ले आहेत. शेळी पाळण्यासाठी शेळ्या
घेताना तेवढ्याला 10ला 2 पिली आली, 12ला 2 पिली आली, 15ला 2 पिली आली, सगळे आहेत.
तुम्हाला त्या क्वालिटीमध्ये पाहिजे तशा क्वालिटीमध्ये तुम्हाला शेळ्या भेटतात मित्रांनो.
मी सांगितले तिला.
परभणीचे व्यापारी आहेत मित्रांनो, पाहू शकता. चालू आहे
तुम्ही किती म्हणली दाजी? दाजी तुम्ही किती म्हणली?
हा हा
13 म्हणले ते, जाऊ दे 14 देऊन टाक. करून घे दे सोन्याचे पैसे. आम्हाला का रुपया घ्यायचा का तुम्हाला?
नाही नाही, जाऊ द्या, घ्या नका घेऊ द्या. तुम्हाला बोला ना कमी करता.
समोर मित्रांनो.
हा जरा खाते. हा खाते खाते. 5700ला बकरा आहे.
बकरा आहे का? 5700 दिलं का? पाहू शकता मित्रांनो. काय किंमत काय सांगली याची?
16.5.
16,500 का?
हो.
नाव काय तुमचं?
लक्ष्मण बनसोडे.
Phone number?
9767935742.
काय सांगली याची किंमत म्हणजे?
16,500.
16,500 आहे का? का मित्रांनो पाहू शकता, 16,500 रुपये किंमत सांगलेली आहे. गाभणी आहे.
तेवढ्याला घेतलं की
ठीक आहे ना, ते काय झालं आम्ही थोडंच आहे.
ते पिळू
खूप चांगल्या क्वालिटीचे जनावर आहेत मित्रांनो. तुमचे आहे का? लहान पिल्ल्याचा पण खूप चांगल्या प्रमाणात बाजार भरतो मित्रांनो वसमतच्या शेळी बाजारामध्ये. कोणाला पिलू पाहिजे असेल तर तुम्ही
याचा व्हिडिओ करा
तर पाहू शकता
याचा करा, याचा व्हिडिओ करा एक.
याचा. हे आमचा जिपऱ्या माणूस आता बघा, याच्या जरा तोंड दाखवा तुमचा.
मित्रांनो, पाहू शकता. अरे खूप चांगल्या क्वालिटीची पिल्ले आहेत मित्रांनो, जातीवंत पिल्ले आहेत मित्रांनो. पाहिजे असेल तर तुम्ही वसमतच्या शेळीच्या बाजारामध्ये भेट द्या.
घ्या हे पिल्ले आता, हे बघा, आम्हाला करा, आमच्या दोघाला करा तुम्ही.
हा
इकडे करा घे, इकडे बघा.
नंबर सांगलेला आहे मित्रांनो तुम्हाला,
किंमत सांगायचे का?
किंमत नका सांगू मित्रांनो. शेळी समोर पाहू शकता.
बोला.
भाऊ नाव काय तुझं?
समीर शेख.
Phone number?
8530141107.
या शेळीची काय किंमत सांगली?
त्याचे 16.5 सांगितले गाबणी.
गाभणी आहे का? किती महिन्याची गाभणी आहे?
याचा एका महिने घेते का?
एक महिना घेते का? 16,500 रुपये किंमत सांगलेली आहे मित्रांनो. गाभणी शेळी आहे. हिची काय किंमत सांगली दादा?
हे 22.5.
इल्लीली आहे का?
नाही, बकरी आहे.
बकरा आहे का? 22,500 रुपये किंमत सांगलेली आहे मित्रांनो. इल्लीच्या खाली एक पिल्लू आहे, हे बकरा आहे मित्रांनो, पाहू शकता.
नंबर घेतला का याचा?
हो जमा सुद्धा
9117.
9117.
नाही, याचा नंबर आहे आपला.
17.5ला बस. दोन्ही बकरी जातो होंडी.
16ला द्या, 16ला.
17.5 सोड. दोन्ही बकरी
हो, 16ला.
घे लाईव्ह सौदा.
17.5.
हा, 16ला द्या.
17.5ला.
ते चालत द्या मग तिकडे ऐकू चालत देणार नाही.
17.5ला देऊ.
16ला.
16 कोणी दोन्ही बकरी आहेत होय.
द्या द्या 16 200 द्या, जाऊ द्या.
नाही नाही, दोन्ही बकरी आहेत.
अरे सौदा लाईव्ह आहे ना.
हा,
हो लावी राहू दे ना मग. दोन्ही बकरी आहेत ना, पाट बकरी नाही काय नाही.
देता का 16ला?
17ला राहू द्या मग. नाही म्हणल्यावर का बस
नीट बास.
तू तिच्या सांभाळ झाटाना नाही कसं पडू
मित्रांनो, शेळी आहे, समोर पाहू शकता. दोन्ही बकरी आहेत तिच्या खाली.
खाली भाऊनी कर क्या करता कोणते व्यापार बकरा
ही शेळी आहे मित्रांनो, हिचा सौदा चालू आहे, समोर पाहू शकता.
एकन 17.5 दोन्ही बकरी आहेत. काय लावले? होंडी जातो नाही.
एकच झालं त्यावर
17.5
घ्याच की नाही?
ले रे दला कुजा बंद पण.